नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. सोलापूर कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, कोल्हापूर कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव, पिंपळगाव बसवंत खटाणा कांदा बाजारभाव, कळवण कांदा बाजारभाव, अहिल्यानगर कांदा बाजारभाव, पारनेर कांदा बाजारभाव, संगमनेर कांदा बाजारभाव, त्याचबरोबर जुन्नर आळेफाटा कांदा बाजारभाव, पुणे मोशी कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, महाराष्ट्रातील सर्व कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट एका क्लिकवरती बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सरासरी 3000 रुपये कांदा बाजारभाव मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये कांद्याच्या बाजारामध्ये मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं, जो कमी झालेला बाजारभाव होता आता वाढण्यास मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेली आहे. कांदा मार्केट जो 2000 पर्यंत येऊन टेकलं होतं, आता 2400-2500 रुपयेपर्यंत पिंपळगाव बसवंत मार्केट सुद्धा वाढलेलं आहे. लासलगाव कांदा मार्केटमध्ये सुद्धा 2500-2600 रुपयापर्यंतचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट आहे. रोजच्या रोज कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेट सर्वात आधी एका क्लिकवरती बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून कांदा मार्केटमध्ये जो खाली झालेला ग्राफ होता आता कांदा मार्केट वरती जायला सुरुवात झालेली आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. यामध्ये पहिलं मार्केट पिंपळगाव बसवंत मार्केट 13,140 क्विंटल अवकाळी 500 रुपये ते 2570 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सरासरी दर 5 रुपये ते 25.7 रुपयापर्यंत पिंपळगाव बसवंत. साक्री कांदा मार्केट 10,350 क्विंटल अवकाळी 600 ते 2090 रुपये साक्री कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आजचा बाजारभाव 6 रुपये ते 20.9 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे महत्त्वाचं मार्केट आपल्याला मानलं जातं पिंपळगाव बसवंत नंतर पारनेर मार्केट. पारनेरमध्ये 16,350 क्विंटल अवकाळी 600 रुपये ते 2300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पारनेर अहिल्यानगर कांदा मार्केटचा सरासरी दर 6 ते 23 रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट पुणे महत्त्वाचं कांदा मार्केट 11,470 क्विंटल अवकाळी 600 ते 2200 रुपयापर्यंतचा बाजारभाव. पुणे कांदा मार्केटमध्ये सरासरी दर 6 रुपये ते 22 रुपयापर्यंत पुणेचा आजचा कांदा मार्केट रेट. सोलापूरमध्ये 19,410 क्विंटल अवकाळी बाजारभाव जो आहे 1000 ते 2450 रुपये. तसेच लाल कांद्याला 3000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत सोलापूरचा लेटेस्ट अपडेट आजचा कांदा मार्केट रेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अकोला 1800 रुपये, सोलापूर 2400 ते 2500 रुपये, हिंगणा 2000 रुपये, पुणे खडकी 1200 रुपये, त्याचप्रमाणे वाई 1800 रुपये, मंगळवेढा 1500 रुपये, बारामती जवळ 1600 रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. त्याचप्रमाणे सोलापूर 3000 रुपये, येवला 1800 ते 2000, लासलगाव निफाड 1800 ते 2000, पिंपळगाव बसवंत 2500 2600 रुपयापर्यंत टॉप क्वालिटीचा आजचा कांदा मार्केट गेलेला आहे पिंपळगाव बसवंत लासलगाव या ठिकाणी. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सिन्नर नायगाव 1700 ते 2000, पारनेरमध्ये 2100 2200 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेट एका क्लिकवरती जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.